बजरंग बली की. हे झाल्यावर घेऊ ना आता.
मारुती मंदिरात प्रचाराचा नारळ फोडलाय, बारामतीकरांना काय सांगाल?
एक तर आदरणीय पवार साहेब जेव्हा 1967 67 साली जेव्हा पहिल्यांदा इलेक्शन लढले तेव्हापासून पद्धत आहे बारामतीकरांचं, हे आदरणीय पवार साहेबांवरचं प्रेम आहे. आणि इथे नेहमी काट्याच्या वाडीला आमचे आजोबा, आजी, माझे काका अनंतराव पवार, माझे आता बंधू इथलं सगळं जे बघतात ते श्रीनिवास पवार, आणि ह्या सगळ्यांनी ही आमच्या कुटुंबाची जवळपास 6 दशकाची ही पद्धत राहिलेली आहे. आणि त्याच्यामुळे तमाम बारामतीकरांचे मी मनपूर्वक आभार मानते की 6 दशकं जो आशीर्वाद, प्रेम, विश्वास आदरणीय पवार साहेबांना दिला त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांसमोर नतमस्तक होते.
ताई, हा कन्हेरीचा मारुतराय कायमच पवारांना पावत राहिलेला आहे. मात्र आता मारुतराय पुढेच एक प्रश्न उभा राहिला आहे की नेमकं कुठल्या पवारांना पावायचं?
आपण असं करूया, कशाला मारुती रायाला या अडचणीत टाकायचा, पण मारुती रायाकडून फक्त आशीर्वाद घेऊ, तोच करता करवता, आपण कोण काय बोलणार. पण त्याचबरोबर आपण आज सगळे मिळून आज पूजा करूया आणि हात जोडून विनंती करूया की उजनीचं धरण, नाझऱ्याचं धरण, खडकवासला, सगळ्या आपल्या धरणांमध्ये अनेक ठिकाणी शून्य पाणी आहे किंवा कमी पाणी आहे, तर चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेला काळ्या मातीशी इमान राखणारा आपला बळीराजा त्याला न्याय मिळो. आणि असं सरकार येऊ दे जे शेतकऱ्याचा, कष्ट करणाऱ्याचा, कामगाराचा, तो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, तो या देशासाठी कष्ट करायला तयार आहे, असंच बळीराजाचं राज्य आणि रामाचं राज्य.
पहिल्या टप्प्यात पहिल्या टप्प्यात.
होत आहे महाराष्ट्रात, तुम्ही कसं बघताय ते या संदर्भात?
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने हे इलेक्शन व्हावं एवढीच विनंती आहे सरकार आणि इलेक्शन कमिशन.
बारामती इंदापूरमध्ये केलेल्या भाषणाचा, अजित पवारांनी जे भाषण केलं होतं त्याची आता निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील, अहवाल देखील प्राप्त होण्याचा चर्चा सुरू झाल्या. विधान करावेत भाषणात, मात्र अशी विधानं करून स्वतःच ते अडचणीत येतात असं दिसतंय का तुम्हाला?
माझं कुठल्याही विधानांवर एकच आहे विनंती, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
Thank you.